तुळजापूर प्रतिनिधी. मागील भांडणाचे कारणावरून शिवीगाळ करून लाताबुक्क्यांनी, लोखंडी रॉडने, लोखंडी कत्तीने, वेळूच्या काठीने, कुऱ्हाडीच्या दांड्याने, दगडाने मारहाण करून गंभीर जखमी केले व जीवे आणि ठार मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी तुळजापूर पोलीस स्टेशन येथे चौदा मार्च रोजी सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत प्राप्त झालेल्या माहितीनुसार तुळजापूर तालुक्यातील सरडेवाडी येथे दिनांक चौदा मार्च रोजी दुपारी अडीच ते पावणे तीन वाजण्याच्या सुमारास दुर्गुडे यांच्या दुकानासमोर सरडेवाडी गावात फिर्यादी यांना नमूद आरोपी मागील भांडणाचे कारणावरून शिवीगाळ करून लाथाबुक्क्याने, लोखंडी रॉडने, लोखंडी कत्ती, वेळूची काठी, कुऱ्हाडीचा दांडा, दगडाने मारहाण करून गंभीर जखमी केले व जीवे आणि ठार मारण्याची धमकी दिली. अशा प्रकारची फिर्याद शुभम जयकुमार दुर्गुडे, वय पंचवीस वर्ष, राहणार सरडेवाडी, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव यांनी तुळजापूर पोलीस स्टेशन येथे दिलेल्या फिर्यादीवरून भाऊसाहेब हरिदास सरडे, प्रदीप हरिदास सरडे, रमेश बब्रुवान नन्नवरे, साईराज रमेश नन्नवरे, दिलीप बब्रुवान नन्नवरे, राहणार सरडेवाडी, तालुका तुळजापूर, प्रशांत तांबे, राहणार कुंभारी, तालुका तुळजापूर यांच्या विरोधात तुळजापूर पोलीस स्टेशन येथे भारतीय न्याय संहिता कलम एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे एक्क्याण्णव तीन, एकशे नव्वद, एकशे अठरा दोन, एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न तीन अन्वये गुन्हा नोंदवला आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक अण्णासाहेब मांजरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार महादेव राऊत, पोलीस हवालदार वाघुलकर हे करत आहेत.